डुक्कर पळवायसाठी स्पेशल. कसं काय बंद कर. बापू. त्याच्यामध्ये असं हे पाणी, त्याच्यात लई पाणी नाही होता इथं, एक 3-4 थेंब बस. हे वर झाकायचं, थोडंसं असं लावू द्यायचं, जेणेकरून मध्ये गॅस तयार होते आणि बूम. नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरोडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपले व्हिडिओ तर भरपूर जण बघता, पण सबस्क्राईब कोण करत नाही. प्लीज सबस्क्राईब करत जावा. मी पण शेतकरीच आहे. आज तुम्हाला एक विषय सांगणार आहे. आपल्या शेतामधले जे आपले म्हणजे केळी असो, ऊस असो, डुकराचं प्रमाण भरपूर झालेलं आहे. तर डुकरांना पळवून लावण्यासाठी आपल्याकडे एक जुगाड आहे. तसं हे मार्केटमध्ये पण भरपूर ठिकाणी झालेलं आहे, विकत पण येते, पण आपण हे घरच्या घरी बनवलेलं आहे. मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे होममेड आहे एकदम. हे आपला 1 इंची आहे आणि हा 2 इंची पाईप आहे. ह्याला खालून 2, इकडून एक रेड्युसर लावलेला आहे, इकडून टोपण लावलेलं आहे. हे सगळं फेविकॉलनं म्हणजे आपलं सुलोचननं चिटकावलेलं आहे. हे बघा, हे असं ह्याचं डिझाईन आहे. आणि हे हाच पाईप इथे एक कट करून इथे एक एज सोडलेला आहे आणि हे खाली आपलं लायटर बसवलेलं आहे, आपलं गॅसचं लायटर आहे ह्याच्यामुळं. आणि याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला आता दाखवतो लाईव्ह सगळं. जरा अलीकडे चालतंय, असं काय एवढं नाही. आता हे जे एज केलेलं आहे आपण याच्यामध्ये हे औषध आहे. औषध म्हणजे आपलं त्याला कार्बाईड म्हणतात. हे आपलं जे गॅस वेल्डिंगवाले असतात त्यांच्यापाशी मिळतं. हे बघा, हे सहज उपलब्ध होते गॅस वेल्डिंगवाल्याकडून. आणि ह्याचे जे तुकडे आहेत ह्याला आपण याच्यामध्ये टाकायचं आहे असं, ह्याचे तुकडे करून किंवा अख्खा खडाही टाकू शकता. आणि याच्यावर काय करायचं, थोडंसं पाणी टाकायचं आहे. हो का, हे असं होतंय काय, ह्याच्यावर पाणी टाकलं ना त्याच्यावर गॅस तयार होते. आणि मग हे आपल्याला हे झाकण ह्याच्यावर असं झाकून घ्यायचे मस्त व्यवस्थित, जेणेकरून त्याच्यामधून काही बाहेर येणार नाही. आणि असं थोडंसं हलवायचं जेणेकरून व्यवस्थित व्हावं. आणि त्याच्यानंतर एक 2-3 सेकंद वाट बघायची आणि डायरेक्ट खालून लायटरनं आपलं लायटरला दाबायचं. थोडक्यात तोप तयार झाली नाही. हो का, कसं काय डुकरं संध्याकाळी कधीही तुम्ही करू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जाऊन ती बॉम्ब आणा, म्हणजे आपलं दिवाळीला आपण वाजत नाही ते बॉम्ब आणा लावा, त्याला जास्ती खर्च येते. हे लई झाले 100 ते 150 रुपयेमध्ये तयार होते. आणि जर समजा ही पाईप जर घरीच असते, तर आपल्याकडे कुठेही पडलेली पाईप असते, लायटर तेवढं हे 60 रुपयाचं आहे, हे टोपणं हे सगळं आपल्याकडे राहते, आपण शेतकरी आहेत. फक्त त्याचाच जुगाड लावून हे आपण बनवलेलं आहे. तर डुकरासाठी स्पेशल संध्याकाळी प्रॉब्लेम नाही, काही नाही. संध्याकाळी एक 2-3 आवाज केले की सगळे पळून जातात. आवाज पण एवढा खतरनाक होते की बस बोलायचं काम नाही. तर हे असं नक्की तयार करा. वाटलं तर मला कमेंटमध्ये करा, मी तुम्हाला हे कसं बनवलं याचा पण व्हिडिओ टाकतो. ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.